नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता चौथी परिसर अभ्यास भाग 2 यामधील पाठ क्रमांक 14 गड आला पण सिंह गेला या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. बघूया पहिला प्रश्न. प्रश्न क्रमांक 1, अचूक पर्यायाचे वर्तुळ रंगवा. त्यातील अ, तानाजी हा कोकणातील या गावचा राहणारा होता. या ठिकाणी 4 ऑप्शन्स दिलेले आहे. यातील योग्य पर्याय आहे 3, उमरठे. पुढचं बघणार आहोत. आ दिला आहे जयसिंगाने नेमलेला उदयभान या किल्ल्याचा किल्लेदार होता. या ठिकाणी सुद्धा 4 ऑप्शन्स दिलेले आहे आणि या 4 ऑप्शन्स पैकी योग्य ऑप्शन आहे ऑप्शन नंबर बी, कोंढाणा. तिसरं दिलं आहे तानाजीच्या भावाचे नाव हे होते. या ठिकाणी सुद्धा 4 ऑप्शन्स दिलेले आहे. पहिला ऑप्शन आहे रायबा, दुसरं सूर्याजी, तिसरं मुरारबाजी आणि चौथं फिरंगोजी. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, सूर्याजी. प्रश्न क्रमांक 2, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यातील अ, कोंढाणा किल्ला कोणाच्या ताब्यात होता? उत्तर आहे कोंढाणा किल्ला मुघलांच्या ताब्यात होता. दुसरा प्रश्न आहे आ, कोंढाणा किल्ल्यासंबंधी जिजामाता शिवरायांना काय म्हणाल्या? उत्तर आहे कोंढाण्यासारखा बळकट किल्ला मुघलांच्या हाती असणे बरे नाही, तो परत घे, असे कोंढाणा किल्ल्यासंबंधी जिजामाता शिवरायांना म्हणाल्या. पुढचा प्रश्न आहे, आधी लग्न कोंढाण्याचे मग रायबाचे असे कोण म्हणाले? उत्तर आहे या प्रकारे, आधी लग्न कोंढाण्याचे मग रायबाचे असे तानाजी शिवरायांना म्हणाला. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, 2-3 वाक्यात उत्तरे लिहा. त्यातील अ, शेलार मामाने शिवरायांना रायबाच्या लग्नाचे आमंत्रण दिले, त्यावेळी शिवराय काय म्हणाले? उत्तर आहे या प्रकारे, शेलार मामाने शिवरायांना रायबाच्या लग्नाचे आमंत्रण दिले, त्यावेळी त्यांना शिवराय म्हणाले, तुम्ही रायबाचे लग्न उरकून घ्या, आम्ही स्वतः लग्नाला येऊ शकणार नाही, कारण आम्ही जातीने कोंढाण्याच्या कामगिरीवर जाणार आहोत. पुढचा प्रश्न बघणार आहोत. आ दिला आहे सिंहगडावर सूर्याजी मावळ्यांना काय म्हणाला? उत्तर आहे या प्रकारे, तानाजी पडल्यावर धीर खचलेल्या आणि पडणाऱ्या मावळ्यांना आडवा जाऊन सूर्याजी म्हणाला, अरे तुमचा बाप इथे मरून पडला आहे, तुम्ही असे भागुबाईसारखे काय पडता, मागे फिरा, मी कड्यावरचा दोर कापून टाकला आहे, कड्यावरून उड्या टाकून मारा, नाहीतर शत्रूवर तुटून पडा, असे सिंहगडावर सूर्याजी मावळ्यांना म्हणाला. अशा प्रकारे आज आपण गड आला पण सिंह गेला या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पाहिला. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.